नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक विनायक ठाकूर, कृषी तंत्र निकेतन देवगड या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण आंबा ग्राफ्टिंग बघूया. म्हणजे त्याला कोय कलम म्हटलं जातं, त्याला स्टोन ग्राफ्टिंग म्हटलं जातं. आणि या स्टोन ग्राफ्टिंग संदर्भात आपण संपूर्ण व्हिडिओ बघणार आहोत, कलम पद्धती बघणार आहोत. आपल्याकडे आपले मित्र आहेत जे ग्रा-, चांगले ग्राफ्टर आहेत, ज्यांचं दिवसाला सहाशे पासून ते बाराशे पर्यंत ग्राफ्ट केली जाते आणि चांगली रोपं आलेली आहेत. या रोपांच्या माध्यमातून कसं ग्राफ्ट करायचं, लोकांपर्यंत हा कन्सेप्ट कसा पोहोचवायचा, शिकवायचं कसं, या संदर्भात संपूर्ण आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर
मित्रांनो, यापूर्वी आपण विविध कलम पद्धती पाहिल्या. त्यामध्ये गुटी कलम, भेट कलम, डोळा बांधणी, कोपाईस पद्धतीने कलम करणे किंवा मृदकाष्ठ कलम पद्धती. त्याचप्रमाणे यापूर्वी यापूर्वी आपण कलम बांधणी प्रशिक्षण पाहिले, जे कृषी तंत्र निकेतन देवगड येथे आपण घेतो, म्हणजे लोकांच्या मागणीनुसार. आणि हे यूट्यूबवरील व्हिडिओ पाहून बऱ्याच जणांनी स्वतः कलम बांधून जगवली, त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे अभिनंदन. आणि या संदर्भात जर कोणाला काही लिंक बघायची असतील किंवा व्हिडिओ बघायचे असेल तर याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, ती जरूर बघा. मित्रांनो, जर तुम्ही कलम बांधणी तुम्ही व्यवसाय म्हणून पाहत असाल तर त्यासाठी शासन तुम्हाला नर्सरीचा परवाना पण देतं आणि त्यासाठी लागणारे प्रशिक्षण किंवा प्रमाणपत्र आम्ही सिंधुदुर्ग लोकशिक्षण संस्थेच्या माध्यमातून घेत असलेल्या ट्रेनिंगच्या माध्यमातून देतो. आणि याविषयी जर शंका असेल तर या नंबरवरही तुम्ही संपर्क करू शकता. मित्रांनो, कलम बांधणी ही एक कला आहे आणि या कलेचा व्यवसाय म्हणून जर आपण उपयोग केला तर फायदेशीर आहे. आणि ही झाडे विकून पैसा तर मिळतोच, पण दुसऱ्याने झाडे लावल्याचं जे पुण्य आहे तेही आपल्याला मिळते. एक सामाजिक किंवा देशसेवा पण आहे. तर आज आपण आंबा कोय कलम जे आहे त्या संदर्भात बघणार आहोत. त्यालाच आपण स्टोन ग्राफ्टिंग असे म्हणतो किंवा बाटा कलम म्हणतात. आणि ही जी पद्धत आहे ती आता सध्या प्रचलित आहे किंवा मोठ्या प्रमाणात वापरली जाते, कारण बाकी पूर्वी बेट कलम किंवा झाडावर बांधणी कलम केली जायची आणि ती थोडीशी खर्चिक किंवा किचकट आहे. पण ही सोपी पद्धत आहे. मग एका वेळी तुम्ही भरपूर मोठ्या प्रमाणात ग्राफ्टिंग करू शकताय. आणि यासाठी तुम्हाला संपूर्ण आंब्याचा बाटापासून किंवा इतर सगळ्या गोष्टी आहेत तिथं दाखवल्या जातील. पूर्ण तयार झालेला जो आंब्याचा बाटा आहे म्हणजे त्याला कोय म्हणतात, म्हणजे आतील ओलावा असतानाच जर स्वच्छ धुवून तुम्ही बुरशीनाशक जे कार्बनडायझिम आहे ते एक टक्के तीव्रतेचे द्रावण बनवून जर तुम्ही प्रक्रिया करून जर रुजत घातली तर काही दिवसात म्हणजे साधारण एक दहा बारा बारा दिवसात त्याची कोयीपासून बाटा म्हणजे रोप रुजून येतो. आणि ही गादी वाफ्यावर घातलेली जी कोय आहे ती रुजून आल्यानंतर पिशवीत तुम्हाला भरायची आहेत किंवा त्याला ग्राफ्टिंग करून तदनंतर तुम्ही पिशवीत भरू शकताय. आणि ही जी सोपी पद्धत आहे जेणेकरून तुम्ही पंधरा ते वीस दिवसामध्ये वा किंवा पंधरा ते वीस सेंटीमीटर वाढलेल्या रोपावर ग्राफ्टिंग करू शकताय. म्हणजे ह्या ग्राफ्टिंग जो रोप आहे त्याचा रंग जो लालसर असावा म्हणजे कोवळा असावा. बघा, लहान मुलाचं ज्याप्रमाणे की नाही सुरुवातीला जर हाड जर समजा कुठे क्रॅक असेल किंवा आणखी काय असेल तर झटकन सांधलं जातं, तसंच ह्या कोवळ्या वाटावर केलेलं कलम लगेच जगलं जातं. म्हणून हिरवा व्हायच्या अगोदर आपण कलम बांधणी करतो. आणि यासाठी तुम्हाला हव्या असलेल्या ज्या जाती आहेत त्यामध्ये हापूस आहे, केशर आहे, पायरी आहे, आम्रपाली, दशहरी, सिंधू, जे कलम तुम्हाला बांधायचं आहे त्या बांधण्याच्या कलमाचे जो मातृवृक्ष आहे त्याची जी कलम काडी, त्याला डोळकाडी म्हटली जाते, ती फांदी निवडून तुम्ही काय करायचं त्याला ग्राफ्टिंग करू शकतो. किमान ही तीन महिने वयाची असावी. ती दुसरी गोष्ट म्हणजे साधारण पेन्सिलच्या आकाराची, डोळे फुगीर पण न फुटलेले असावेत. अशा पद्धतीने जर तुम्ही कलम फांदी निवडली आणि ती जर कलम बांधण्यास वापरली तर तुम्ही उत्तम प्रकारे कलम बांधू शकताय. ही फांदी मात्र निरोगी पाहिजे. आणि ती फांदी निवडल्यानंतर आपल्याला प्रति लिटर दोन ग्रॅम कार्बनडायझिमच्या द्रावणातून एकदा बुडून काढली की पुढे मॉर्टिलिटी किंवा मृत्यू होत नाही आणि जगण्याचं प्रमाण वाढतं. मित्रांनो, कलम बांधणी जर शिकायची असेल तर एकदा बघून चालणार नाही, तुम्हाला सातत्याने प्रयत्न करावे लागणार किंवा प्रॅक्टिस करावी लागणार. कारण तुम्हाला सांगतो, सतत जर प्रॅक्टिस केली तरच तुम्ही ऐंशी ते नव्वद टक्के रिझल्ट देऊ शकताय जगण्याचा. आमच्या Shraddha Nursery Vengurla येथे माळी दिवसाला हजार ते बाराशे कलम बांधतात आणि त्याजोगे ते चार ते पाच हजार रुपये दिवसालाही कमवतात.
माझे नाव सिद्धेश मधुकर कांदे, राहणार वजराट, तालुका वेंगुर्ला. आम्ही आत्ता सध्या आंब्याची ग्राफ्टिंग चालू आहे आमच्या इकडे. साधारणतः हे बाटे आम्हाला रुजत टाकावे लागतात मे महिन्याच्या एंडिंगला, आणि हे रुजून आल्यानंतर आम्ही ही अशी झाडाची फांदी आणून ग्राफ्टिंग करतो. साधारणतः आम्ही एक बारावीनंतर आमचा धंदाच हा ग्राफ्टिंग करायचं.
हां हां
साधारणतः एक बारा ते पंधरा वर्ष झाली.
हां
ह्या सीझनला फक्त आम्ही इथे कोकणात, आणि हा सीझन संपल्यानंतर द्राक्ष बांधायला किंवा आंब्याचं ग्राफ्टिंग करायला सोलापूर, सांगली, गुजरात अशा ठिकाणी जाऊन आम्ही ग्राफ्टिंग करतो.
हां हां बरं, मग मला आता किती वय साधारण तुम्ही दिवसाला क कलम बांधताय?
दिवस दिवसाला ही आंब्याची होतात बाराशे तेराशेपर्यंत होतात दिवसाला.
हां, म्हणजे एक माणूस तेराशे बांधतो.
हो, बारा तेराशे होतात दिवसाला.
हां हां. आणि साधारण आता बांधणीचा दर काय आहे?
बांधणीचा दर म्हणजे हा जर फांदी बारीक असेल तर अडीच ते तीन रुपयाला होते सिंगल बाटा, आणि डबल बाटा असेल तर थोडा रेट वाढतो.
बरं. हां.
आंब्याव्यतिरिक्त आम्ही काजूची, म्हणजे जी सगळी ग्राफ्टिंग होते सगळ्या झाडांची, तेवढ्या सगळ्या झाडांची ग्राफ्टिंग आम्ही करतो, फक्त फुलझाडं सोडून.
हां, फुलझाडं सोडून.
कारण फुलझाडाला आमच्या इकडे वातावरण सूट होत नसल्यामुळे ती ग्राफ्टिंग फक्त इकडे आम्ही करत नाही, बाकी सगळ्या प्रकारची ग्राफ्टिंग करतो.
ओके. हां, बरं. तुमचं ग्राफ्टिंगचा मूळ सीझन की कधी आहे?
ग्राफ्टिंगचा मूळ सीझन आमचा एप्रिल मार्चच्या पंधरा तारीख नंतर चालू होतो, तो पाऊस पडेपर्यंत, पंधरा जून ते वीस जूनपर्यंत.
हां, साधारण तुम्हाला एक कलम बांधायला किती वेळ लागतो?
एक कलम बांधायला साधारणतः एक शंभर काडी बांधायला पस्तीस ते चाळीस मिनिटे जातात.
म्हणजे साधारण पस हां म्हणजे एक मिनटाच्या आत तुमचं एक कलम बांधून होतं.
हो, चाळीस चाळीस मिनिटे जातात बांधून होतं. हो.
बरोबर. आता म्हणजे याच्यासाठी पट्टी स्वतंत्र येते की तुम्ही स्वतः बनवताय?
नाही नाही, आम्ही स्वतः बनवतो.
हां हां
पूर्ण प्लास्टिक असतं, बांधकाम प्लास्टिक वेगळंच भेटतं ते कंपनी.
हां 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 हां
मग आम्ही त्याच्या अशा पट्ट्या बनवतो घडी करून.
हां हां बरोबर.
कलम बांधणीसाठी गादी वाफ्यावर बाटा रुजत घातल्यानंतर पंधरा ते वीस दिवसामध्ये चांगल्यापैकी सक्षम, जोमदार आणि निरोगी असं रोप रुजून येतं. आणि हे रुजलेलं रोप काढल्या काढून नंतर मग आपण त्याला कलम केलं जातं, म्हणजे ग्राफ्टिंग केलं जातं. आणि या रोपावर पुढच्या चोवीस तासामध्ये कलम बांधायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की तुम्हाला काढलेले रोप हे सावलीमध्ये ठेवणं किंवा बांधणीसाठी त्याच्यावर पाण्याचा फवारा मारणं, कारण तो उष्णतेचा पिरियड असतो, हीट असते आणि त्यावेळी तुम्हाला ह्या गोष्टी सगळ्या कराव्याच लागतात.
हे कार्बन डायझिमचं द्रावण आहे, साधारणतः एक दहा लिटरमध्ये वीस ग्राम याप्रमाणे आम्ही बनवून घेतो. आणि डोळा भरायच्या अगोदर ही काडी आहे आंब्याची, ती आम्ही यात अशी बुडून घ्यायची, जेणेकरून ग्राफ्टिंग केल्यानंतर ही फुटायला पण चांगली सक्सेसमध्ये येते आणि याचा रिझल्ट पण चांगल्या पद्धतीने येतो. साधारणतः या द्रावणामध्ये बुडून ग्राफ्टिंग केल्यानंतर रिझल्ट पण एक पंच्याण्णव टक्केच्या जास्त येतो.
आता आपण दोन बाट्याचा वापर करून म्हणजे खुंट रोपाचा वापर करून कलम कसं करायचं, म्हणजे आंब्याचं कोय कलम कसं करायचं ते बघूया. आणि हे केल्यामुळे काय होतं की मजबूती वाढते, त्याच्यामुळे सक्षम जगण्याचं प्रमाण वाढतं. त्याचप्रमाणे समजा लागवड झाल्यानंतर एखाद्या खुंटाला किंवा एखाद्या बाजूला समजा खोडकिडा लागला तरी कलम मरत नाही आणि त्याचं आयुष्य वाढतं. त्याच्याबरोबर त्याला कमी खत दिलं किंवा पाणी कमी दिलं तरी चालू शकतं. अशा पद्धतीने दोन बाट्यावर जर आपण कलम केलं तर त्याचं आयुष्यमान वाढणं आणि मजबूती वाढणं, त्याचप्रमाणे वाढ उत्तम होणं, त्याच्यानंतर सक्षमपणा वाढणं, ह्या सगळ्या गोष्टी होतात आणि ही कलमं चांगली जोमाने वाढतात. आणि अशा कलमांना मागणी जास्त आहे. त्याचबरोबर असं आहे, तुम्ही जर नवीन असाल आणि दोन बाट्यावर जर कलम करत असाल तर आणखी उत्तम काय की जगण्याचं प्रमाण तुमच्याकडे चांगलं वाढतं. म्हणजे इथं दोनापैकी कुठला तरी एक जोड जरी जोडला गेला किंवा सांधला गेला तर कॅम्बियम ऊती चांगल्यापैकी जुळतात आणि ते कलम शंभर टक्के जगतं किंवा जगण्याचं प्रमाण सगळ्यात जास्त असतं. एक्सपर्ट असाल तर तुम्ही शंभर टक्के जगवाल आणि नवीन असाल तर तुम्ही साठ ते सत्तर टक्के जगवाल. जास्त प्रॅक्टिस केल्यानंतर तुम्ही पर्सेंटेज तुमचं वाढत जाईल, ते सत्तर ऐंशी नव्वद टक्क्यापर्यंत तुम्ही जाऊ शकता.
लक्ष्मण गणपत चव्हाण माझं नाव.
गाव वेतोरे, तालुका वेंगुर्ला. मी आंब्याचं ग्राफ्टिंग करतो. बाकी सर्व जे कलम बांधायचे आहेत ती बांधतो आणि विद्यापीठातून शिकून हे काम करतो. तर ह्या कामामध्ये मला बराचसा फायदा होतो. साधारण दिवसाला मी सातशे आठशे कलम बांधतो. तर त्यामुळे त्यामध्ये मला साधारण दोन हजार रुपये तरी फायदा होतो दिवसाला. कारण एक कलम साधारण आम्ही तीन रुपये अडीच रुपये तीन रुपये बांधतो. तर ह्या कलम बांधणीमध्ये बराचसा फायदा आहे. आणि सध्या आपल्याकडे जी अशी जी लोक आहेत की ज्यांना कामधंदा काही नाही, तर ते ह्या क्षेत्रामध्ये, कृषी क्षेत्रामध्ये आपला उदरनिर्वाह करू शकतात एवढं काम आहे आणि बऱ्यापैकी याच्यामध्ये फायदा आहे ह्या ग्राफ्टिंगमध्ये.
मित्रांनो, कलम बांधून झाल्यावर पुढील बारा तासात तुम्हाला प्लास्टिक टनेलमध्ये म्हणजे प्लास्टिकच्या शेडमध्ये तुम्हाला ही कलमं ठेवावी लागतात. आता समजा व्यावसायिकदृष्ट्या तुम्ही करायचं असेल तर वीस बाय साठच्या ज्या टनेलमध्ये जर ठेवली तर तुम्हाला कम्फर्टेबल जवळजवळ पंधरा ते वीस हजार झाडं तुम्ही ठेवू शकता किंवा कलमं ठेवू शकता. पण जर समजा तुम्ही कमीच करत असाल तर तुम्हाला काय होतं की पॉलिटेनल किंवा पॉलिकॅपचा वापर तुम्हाला करायला पाहिजे आणि पॉलिकॅपचा केला तरच ह्युमिडिटी आणि टेम्परेचर मेंटेन होणार. बघा, ज्यावेळी आपण बांधणी करतो त्यावेळी त्याला पंच्याऐंशी टक्के ह्युमिडिटी म्हणजे आर्द्रता पाहिजे आणि बत्तीस ते पस्तीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान गेलं तरी चालू शकतं. आणि अशा या ही उष्णता आणि ओलावा ह्या दोन गोष्टीचा जर मेळ झाला तरच ती पटकन पुढच्या आठ दिवसामध्ये तुम्हाला बड फुगलेले दिसतात आणि कलम जगण्यास मदत होते किंवा लवकर जगते आणि ज्याचं पर्सेंटेज जास्त येतं. म्हणजे हे जर समजा तुम्ही वातावरण नाही दिलं तर तुमच्यात मॉर्टॅलिटी किंवा मृत्यूचं प्रमाण वाढतं. सर्वप्रथम तुम्हाला पिशव्यामध्ये तुम्हाला ह्या बांधलेले कलमं तुम्हाला भरायची आहेत आणि तदनंतर तुम्हाला भरून झाल्यानंतर एका लाईनमध्ये लागवड झाली की तदनंतर मग तुम्हाला सगळ्या झाडांना एक समान पाणी द्यायचं आहे आणि तुम्हाला आठ दिवसाच्या अंतराने एकदा बुरशीनाशकाची फवारणी करायची आहे, जेणेकरून तुम्हाला फंगस किंवा कुठल्या बुरशीचा अटॅक होऊ नये म्हणून. आणि यासाठी तुम्हाला कार्बनडायझिम जे दोन ग्रॅम पर लिटरच्या हिशोबाने तुम्हाला फवारणी करायची आहे, त्यानुसार द्रावण बनवा. आणि त्यानंतर दुसरी जी फवारणी आहे तुम्हाला कॉपर ऑक्झिक्लोराईडची द्या, जी तांबडयुक्त बुरशीनाशक आहे. आणि त्याची फवारणी दिल्यानंतर काय होतं की तुमच्यामध्ये मरतुकीचं किंवा फांदी सुकण्याचं किंवा मरण्याचं प्रमाण थोडं कमी असतं, म्हणजे येत नाही आणि त्यामुळे तो फायदा होतो. त्यामुळे शक्यतो तुम्हाला योग्य फवारणी करणं आणि त्याची देखभाल करणं गरजेचं आहे. मागील कोय कलम या व्हिडिओखाली काही कमेंट आल्या होत्या की आम्ही कलम बांधलं तुम्ही दाखवल्यानुसार आणि आमच्या फांद्या जागेवर सुकल्या किंवा काळ्या पडल्या. लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट कोॲम्बियम ऊती ज्या आहेत त्या जोडणं गरजेचं आहे आणि ह्या उत्तम जोडल्यानंतर तुम्ही ज्या वातावरणात त्या कल पिशवीला ठेवताय किंवा त्या कलम काडी डोळकाडीला किंवा तुमच्या त्या ग्राफ्टिंग केलेल्या कलमाला ठेवताय ती जागा महत्त्वाची आहे. जर ओसरीवर किंवा उघड्या जागेवर जर ठेवत असाल तर मरण्याचं प्रमाण जास्त वाढतं, म्हणून पॉलीकॅपचा वापर करा किंवा अशा टनेलचा वापर करा. या टनेलमध्ये तुम्हाला सगळ्या प्रकारचं वातावरण म-, व्यवस्थित होतं आणि जगण्याचं प्रमाण वाढतं, म्हणून शक्यतो टनेलचा वापर करून तुम्ही ठेवू शकता. त्याचप्रमाणे सातत्याने परीक्षण करणं गरजेचं आहे, म्हणजे बघणं गरजेचं आहे. कारण काय होतं की आपण एकदा बांधतो आणि लक्ष देत नाही, जर असं होत असेल तर अडचण येणार की पुढे तुमची वाढ होणार नाही. त्यामुळे पहिली पालवी येईपर्यंत आपल्याला ब-, विशेष काळजी घ्यावी लागते आणि एकदा पहिली पालवी आली की मग आपल्याला ही कलम हार्डनिंगसाठी बाहेर उन्हात आणावी लागतं, म्हणजे कमी उन्हात जास्त उन्हात अशा पद्धतीने दोन पद्धतीने आपल्याला त्याला बाहेर काढू शकतो. मग त्याला उन्हाची गरज आहे, मग शेडमध्ये ठेवून चालत नाही. म्हणून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट पहिली रुजवा येईपर्यंत किंवा त्याची वाढ होईपर्यंत आपल्याला ह्युमिडिटी मेंटेन करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला बांधणी झाल्यानंतर आणि शेडमध्ये रे-, ठेवल्यानंतर आपल्याला दिवसातून दोन वेळा अकरा ते तीनमध्ये किमान दोन वेळा आपल्याला फवारणी करायची आहे साध्या पाण्याची, जेणेकरून शेडमध्ये आर्द्रता मेंटेन होईल आणि म्हणजे पंच्याऐंशी ते नव्वद टक्केपर्यंत आर्द्रता झाली आणि तापमान ह्या दोन गोष्टीचा मिलाप झाला की चांगल्यापैकी डोळकाडी फुटते. आणि वातावरणात तापमान जेवढं वाढेल तेवढं तुम्हाला जगण्याचं किंवा डोळकाडी फुटण्याचं प्रमाण वाढतं. त्यामुळे पाणी मारणं आणि उष्णता म्हणजे पाणी आणि उष्णता या दोन गोष्टीमुळे तुम्हाला सक्सेस चांगला मिळतो, रिझल्ट चांगला मिळतो. आणि नर्सरी आणि कलम बांधणी या संदर्भात अधिकृत किंवा व्यवस्थित जर तुम्हाला प्रशिक्षण पाहिजे असेल तर जूनच्या शेवटच्या आठवड्यात किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यात पहिलं ट्रेनिंग लागणार आहे. ते सुद्धा कृषी तंत्र निकेतन देवगड येथे. तुम्ही शनिवार रविवार हा पिरियड असणार त्याचा, त्यामुळे तुम्ही चौकशी करा किंवा या नंबरवरही संपर्क साधा, म्हणजे जेणेकरून प्रशिक्षण कधी लागेल हे तुमच्या लक्षात येईल. आणि त्यानुसार तुम्ही जर आलाय तर तुम्ही स्वतः शिकू शकता किंवा एक स्वतःची न-, नर्सरी पण काढू शकता. जे कमी शिक्षित आहेत किंवा उच्च शिक्षित आहेत या दोघांनाही तुम्ही प्रमाणपत्र घेऊन जर परवाना काढला तर स्वतःचा व्यवसाय तुम्ही अधिकृतरित्या करू शकता. अशा प्रकारची अनेक विषयाची प्रशिक्षणे कृषी तंत्र निकेतन देवगड येथे उपलब्ध आहेत. आम्ही दर रविवारी घेतो. तुम कोणाला जर समजा या संदर्भात विशेष ॲग्रिकल्चरविषयी कुठली माहिती पाहिजे असेल किंवा ट्रेनिंग घ्यायचं असेल तर या नंबरवरही संपर्क करू शकताय. आणि विशेष म्हणजे या व्यवसायामध्ये महिला बऱ्यापैकी ग्राफ्टिंग करतात. दिवसाला दीड ते दोन हजार रुपयेपर्यंत कमवणाऱ्या महिला आहेत. आणि जर अशा प्रकारे तर तुम्ही बांधणी केली तर होऊ शकतं. अशा प्रकारे आपण ग्राफ्टिंग किंवा आंबा कोय कलम हा विषय इथं थांबवतो. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या सूचना वाचा. कोणाला जर ट्रेनिंग संदर्भात काही असेल माहिती पाहिजे असेल तर ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली असणार, ती जरूर वाचा. धन्यवाद.